नमस्कार मंडळी, तुमचे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण करत आहोत उपवासाचे लागणारे कुरकुरे. तर आता उपवास आपले चालू होणार आहेत, नवरात्र होणार आहे चालू, श्रावण महिना चालू होणार आहे. तर यासाठी आपल्याला उन्हाळी पदार्थ वगैरे असे साठवणुकीचे पदार्थ करायचे असतात. तर उन्हाळा तर तुम्ही म्हणसाल आता उन्हाळा तर होऊन गेला, उन्हाळा तर होऊन गेला आहे, पण आपण आता पावसाळा जरी असला तरी घरामध्ये फॅनच्या हवेमध्ये सुद्धा आपण हे सुकू शकतो. तर हे आपण उपवासाचे कुरकुरे करत आहोत. यामध्ये एक किलो साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि एक किलो बटाटा किसून टाकलेला आहे आणि चवी चवीप्रमाणे यामध्ये मीठ टाकलेलं आहे, हिरवी मिरची घातलेली आहे. तर लाल तिखट पण आपण यामध्ये घालू शकतो, मी हिरवी मिरची घातलेली आहे. तर सगळं एकत्र केलेलं आहे मिश्रण. तर आपल्या घरात दुधाची बॅग किंवा मिठाची बॅग असते बघा, छोटी कॅरी बॅग असते मिठाची, तर ती घेतलेली आहे मी, कट केलेली आहे वरून आणि त्यामध्ये हे सारण घातलेलं आहे आपण जे केलेलं आहे कुरकुऱ्याचं. तर अशा पद्धतीने मी हे सगळे कुरकुरे असे घालत आहे, कारण की वाळायला पण एकदम सोपे, झटपट फॅन खाली दोन दिवसामध्ये आरामात हे सुकतात. तर बघा आता आपण घालत आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे कुरकुरे घालायचे, सगळे वाळवायचे छान दोन दिवस, नंतर आपल्याला तळायचे. आता तळून पाहूया. बघा किती छान आकार आलेला आहे, मुलांसाठी पण एकदम आवडीचा खाऊ होतो हा. तर छान असे कुरकुरे आपण तळून घेऊया. आणि तुम्ही जर vimal_bhandare recipe चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि असे कुरकुरे बनवून तुम्ही एकदम ठेवले तर ज्यावेळेस तुमचा उपवास असेल त्यावेळेस तुम्ही नक्कीच खाऊ शकता हे. आणि मुलांना पण इतर वेळेस पण खायला मग खाऊ म्हणून करू शकता. खूप छान लागतात हे, वर्षभर आरामात टिकतात, चांगले कडकडीत फॅनखाली जरी वाळवले तरीसुद्धा चालतं. खूप छान झालेले आहेत कुरकुरे, तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपण आता सगळे कुरकुरे तळून काढूयात. बघा किती छान होत आहेत कुरकुरे. तर घरगुती पद्धतीने आपण असे काहीतरी उपवासाचे नवीन नवीन पदार्थ करून ठेवले तर आपल्याला ऐन टायमाला उपवासाला हे पदार्थ खायला खूप छान लागतात. आणि आपण एकदम पाच मिनिटामध्ये तळून आपण हे कुरकुरे खाऊ शकतो उपवासाचे. तर शेंगदाण्याची चटणी जरी केली तर त्या त्याबरोबर सुद्धा छान लागतात. तर ह्यामध्ये तिखट वगैरे असल्यामुळे मी असेच ख तळले होते आणि असेच खाल्ले. खूप छान, मुलांना पण खूप आवडले, अगदी कुरकुरीत झालेले आहेत कडूम कुडूम खायला. तर एक वेळेस नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.